उष्णता खूप वाढली म्हणून आणली रंगबेरंगी कुल्फी. उष्णता खूप वाढली म्हणून आणली रंगबेरंगी कुल्फी. होळीला सर्वांसमोर काढते रावांसोबत सेल्फी. होळीला सर्वांसमोर काढते रावांसोबत सेल्फी. रंग खेळण्यात सगळेच झाले दंग. रंग खेळण्यात सगळेच झाले दंग. रावांना चढली आहे भांगेची गुंग. रावांना चढली आहे भांगेची गुंग. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण. रावांचे नाव घेते होळीचे कारण. रावांचे नाव घेते होळीचे कारण. आज आहे होळी म्हणून रावांना रंग लावते ठासून. आज आहे होळी म्हणून रावांना रंग लावते ठासून. सासूबाई तुम्ही पाहून नका बसू गाल फुगवून. कान भरण्यात बायका आहेत हौशी. कान भरण्यात बायका आहेत हौशी. रावांचं नाव घेते होळीच्या दिवशी. रावांचं नाव घेते होळीच्या दिवशी. कान भरण्यात बायका आहेत हौशी. रावांचं नाव घेते होळीच्या दिवशी. माहेरचे संस्कार आणि सासरचे वातावरण. माहेरचे संस्कार आणि सासरचे वातावरण. रावांच्या संसारात टाकेल मी इंद्रधनुष्याचे रंग ओवाळून. रावांच्या संसारात टाकेल मी इंद्रधनुष्याचे रंग ओवाळून. घरी कधी जाते याची लागली मला चाहूल. घरी कधी जाते याची लागली मला चाहूल. रावांना रंग लावून टाकते घरात पहिले पाऊल. रावांना रंग लावून टाकते घरात पहिले पाऊल. होळीपासून रंगपंचमीपर्यंत उधळण होते रंगांची. होळीपासून रंगपंचमीपर्यंत उधळण होते रंगांची. सदैव साथ लाभो मला रावांच्या प्रेमाची. सदैव साथ लाभो मला रावांच्या प्रेमाची. होलिका मातेला करते नमस्कार, विष्णूला करते नवस. होलिका मातेला करते नमस्कार, विष्णूला करते नवस. रावांचे नाव घेते आज आहे रंगपंचमीचा दिवस. रावांचे नाव घेते आज आहे रंगपंचमीचा दिवस. होळीच्या सणाला शोभे अंगावर रंगाचा साज. होळीच्या सणाला शोभे अंगावर रंगाचा साज. रावांनी हाताने लावणार रंग आज मी खूप. रावांना हाताने लावणार खूप रंग मी आज. होळीच्या सणाला पुरणपोळीचा मान. होळीच्या सणाला पुरणपोळीचा मान. रावांच्या संसारात झाले मी बेभान. रावांच्या संसारात झाले मी बेभान. होळीच्या सणाला विविध रंगांची रंगत. होळीच्या सणाला विविध रंगांची रंगत. रावांची लाभो मला सात जन्माची संगत. रावांची लाभो मला सात जन्माची संगत. रंगांची उधळण करत आला होळीचा सण. रंगांची उधळण करत आला होळीचा सण. रावांनी रंग लावतात बेभान झाले माझे मन. रावांनी रंग लावतात बेभान झाले माझे मन. फाल्गुन पौर्णिमेला सण आहे होळीचा.
फाल्गुन पौर्णिमेला सण आहे होळीचा, रावांना घास भरवते पुरणपोळीचा, रावांना घास भरवते पुरणपोळीचा. होलिका मातेला करते नमस्कार, विष्णूला करते नवस. होलिका मातेला करते नमस्कार, विष्णूला करते नवस. रावांचे नाव घेते, आज आहे रंगपंचमीचा दिवस. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप सारे धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटूया एक पुढच्या नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.